चलो इचलकरंजी, श्रमिकांच्या वस्त्रनगरीत सहर्ष स्वागत. महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांच्या प्रचारासाठी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी यांची इचलकरंजी थोरात चौक येथे दिनांक 1/5/2024 रोजी सायंकाळी 5 वाजता जंगी जाहीर सभा. या सभेस हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे असे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष रवींद्र माने यांनी केले आवाहन.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
खासदार श्रीकांत शिंदे यांनी सभास्थळी दिली भेट. धैर्यशील माने यांच्या प्रचारासाठी दिनांक 1/5/2024 रोजी सायंकाळी 5 वाजता उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी यांची सभा होणार असून या सभेच्या घटनास्थळी खासदार श्रीकांत शिंदे यांनी भेट देऊन पाहणी करून मार्गदर्शन केले. यावेळी खासदार धैर्यशील माने, माजी आमदार सुरेशराव हाळवणकर, रवींद्र माने, पैलवान अमृतमामा भोसले, सुनील महाजन, रवी राजपुते, मनोज हिंगमिरे, तेजस बुगड, भाऊसाहेब आवळे, अमित जावळे, श्रीनिवास कांबळे, प्रदीप मळगे, दीपक पाटील, मारुती पाथरवट असे अनेक मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते.
हातकणंगले आणि कोल्हापूर या दोन्ही लोकसभेसाठी आपल्या सगळ्यांना माहिती आहे, या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांची जी आहे पूर्ण ही याच्या अगोदर झालेली आहे आणि सभेनंतर जे आहे एक वातावरण निर्मिती जी ऑलरेडी. त्याचबरोबर उद्या उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगीजींची सभा जी आहे ती इचलकरंजीमध्ये होते आणि मला वाटतं योगीजींची सभा ऐकण्यासाठी हजारोच्या संख्येने जे आहे हे लोक, मतदार जे आहे ते येतील. आणि वाटतं योगीजींची सभा एकदा झाल्यानंतर एक वेगळं वातावरण निर्मिती जी आहे ती या पूर्ण मतदारसंघामध्ये होईल. आणि या मतदारसंघ खासदार धैर्यशील मानेजींची गेल्या 5 वर्षामध्ये केलेली कामं जी आहे, मोठ्या प्रमाणामध्ये आणलेला निधी जो आहे तो मला धैर्यशील मानेंच्या मागे लोकांना, मतदारांना उभं मध्ये खंबीर जो आहे हा पाठिंबा देईल. काल मी पूर्ण हातकणंगले सभा जो आहे विविध ठिकाणी सभा घेतल्या, त्यामध्ये जे आहे लोकस्फूर्त जो आहे प्रतिसाद आहे. आज इचलकरंजीमध्ये जे आहे हळवणकर साहेबांच्या बरोबर जे आहे बरोबर इथे शिवसेनेचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, त्याचबरोबर ताराराणी पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी असतील, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, मनसे असेल, सगळं मिळून जे या कल्याण हातकणंगले लोकसभेमध्ये जे आहे ते काम करतायत आणि ही सभा झाल्यानंतर जे आहे वाटतं या इचलकरंजी विधानसभेमधून आणि हातकणंगले विधानसभेमधून जे आहे ते मताधिक जे आहे ते धैर्यशील मानेजी निवडून येतील. मी सगळ्यांना निवेदन करतो, सगळ्यांनी मोठ्या संख्येमध्ये जे आहे ते या सभेत हजर, ही सभा जी आहे ते येऊन योगीजींचे काय विचार आहेत हे विचार आपण सगळ्यांनी ऐका.